नाही, एक तर मी माझं लग्न सिक्रेटिव्ह पद्धतीने असं नाही म्हणणार मी. मला असं वाटायचं की माझं लग्न अतिशय साध्या पद्धतीने व्हावं.
हं, हं.
म्हणजे मला रजिस्टर्ड पद्धतीने लग्न करायचं होतं आणि मला तिथे खरं 4-5च माणसं हवी होती.
हं, हं. हां.
पण झालं असं की आमचे नातेवाईक आणि सगळे मिळून माझे वडील म्हणाले, असं करू नकोस. निदान मला इंडस्ट्रीच्या लोकांना खरं बोलवायचं होतं, पण नाही बोलवलं मी आणि मी गोव्यात लग्न केलं, कारण ते माझं काय म्हणतो आपण त्याला नेटिव्ह टाउन आहे, जन्मभूमी आहे माझी ती.
हं. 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 नेटिव्ह टाउन. हां.
त्यामुळे मी माझ्या बहिणीच्या घरी माझं लग्न झालं. माझ्या बहिणीचं घर अतिशय सुंदर आहे, फार त्यांचं मोठं असं मोकळं मैदान वगैरे आहे आणि नदीच्या किनारी आहे त्यांचं घर.
ओह! हं. हं.
तर तिथे 200 माणसं तरी झाली, म्हणजे आमची सगळी नातेवाईक, नाही नाही म्हणता.
नाही, नाही म्हणता 200 माणसं. <laughs>
पण असं काही झालं नाही आणि काही दिवसानंतर ते पेपरात आलं.
हां.
त्यामुळे असं काही एक फार हे पण सगळ्यांना अजूनही काही लोकांना माहिती नाही.
हां.
एक बाई माझ्याकडे आली काही वर्षांपूर्वी, आता फार झालं की हो, म्हणजे ती खेडेगावातली, फार झालं आता करून टाका की बार उडवून टाका.
हं. हां. हां, हां. <laughs>
म्हटलं, अच्छा दुसरं करू का?
<laughs>
म्हणजे तुमचं लग्न झालंय? म्हणजे त्यांना काही काही जणांना माहीतच नाही माझं लग्न झालंय म्हणून.
हां.
त्यामुळे कदाचित तो ह्याचा परिणाम आहे की त्याचा मी फार मोठी न्यूज केली नाही, त्यामुळे कदाचित काही लोकांना माहिती नाहीये.
बरोबर. हां.
त्यामुळे मला त्या बाईचं खूपच हसू आलं.
<laughs> जसं म्हणालात, की लग्नाविषयी कोणाला माहिती नाही, लोकं परत-परत विचारतात तुमचं लग्न कधी तुम्ही करणार?
<laughs>
पण लग्नाचा निर्णय घेताना वर्षा उसगावकर यांनी एक मुलगी अभिनेत्री म्हणून बाजूला राहू दे, पण मुलगी म्हणून कसा निर्णय घेतलेला आणि ती तुमची लव्ह स्टोरी किंवा ते आम्हाला थोडक्यात ऐकायला आवडेल तुमच्याकडनं.
सगळ्यात आधी माझं हे लव्ह मॅरेज नाहीये, हे अरेंज्ड मॅरेज आहे.
हां. ओह! आणि वर्षा उसगावकर म्हणजे इतक्या सुंदर आणि आपण असं म्हणू की इतकी जण लग्न करायला उत्सुक असतील मला वाटतं इंडस्ट्रीमधूनही, पण तुम्ही कसं काय म्हणजे अरेंज मॅरेजकडे वळलात?
हो, काय झालं, अभिनेत्री असल्यामुळे ना, आता माझ्या बहिणी दोन्ही माझ्यापेक्षा लहान आहेत.
हां. हं.
तर माझ्या आई-वडिलांसमोर धर्मसंकट होतं की आता ह्यांचं लग्न करायचं की नाही हिच्यामुळे, आणि हिला तर लग्न करायचं नाही एवढ्यात.
हां.
मी त्यांना सांगितलं, तुम्ही आरामात बिनधास्त लग्न करा माझ्या बहिणींची, मला काहीही वाटणार नाही, त्यांचं आधी लग्न होऊ दे.
हं. हं.
दुसरीचं झालं, तिसरीचं पण मी सांगितलं हिचं पण लग्न करा.
<chuckles>
तिचं लव्ह मॅरेज आहे, दुसरीचं अरेंज्ड मॅरेज आहे.
हं. हं.
तर त्यांना फार बरं वाटलं. मी असं त्यांना सांगितलं आणि मी आपणहून त्यांना हे सांगितलं की माझी तुम्ही चिंता करू नका.
हं. हं.
पण मग माझ्या आई-वडील मला म्हणाले, आता तू लग्न कर, कारण आम्ही ते टिपिकल वाक्य असतं ना, आम्ही किती दिवस तुला पुरणार वगैरे, आणि ते खरं आहे असं मला वाटतं.
हं. खरंय.
तेव्हा ते मला फार असं वाटायचं की काय हे वाक्य घिसपिटं आहे वगैरे, पण नाही, हां, असं वाटतंय.
आई-वडील ब्लॅकमेल करतात हे असं सांगून सगळ्यांना. आपण ऐकलेलं असतं की लग्नासाठी.
हो, ऐकलेलं असतं हे सगळे असेच बोलतात वगैरे, पण ते खरं आहे.
अशा मुली शब्द वापरतात हां, म्हणजे हे तुम्ही ना तुमच्या मायेच्या आड आम्हाला ब्लॅकमेल करता, हे आजची पण वाक्य आहेत.
हो, आजची वाक्य आहेत. हो, बरोबर.
<chuckles> येस.
आजचा कूल, कूल आहे गं ते वगैरे आणि एन्थू आहे तो वगैरे, असे शॉर्ट फॉर्म्स वगैरे ते वापरतात.
<laughs> हं, हं. Yes, yes.
हल्ली फारच ते शब्द प्रचलित झालेत.
<chuckles>
पण एनिवे माझ्या आई-वडिलांनी मला तसं सांगितलं आणि मला ते पटलं.
हं.
मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही शोधा माझ्यासाठी मुलगा, कारण माझं कुणावर प्रेम नाहीये.
खरंच तुम्ही असं सांगितलं?
हो, खरंच सांगितलं असं मी. आणि मला खरं वाटलं नव्हतं. एकेकाळी माझं एकदा काय झालं, तनुजा माझ्याबरोबर चित्रपट करत होत्या.
हां. हं.
आम्ही मद्रासमध्ये म्हणजे आताचं काय चेन्नई, तिथे शूटिंग करत होतो.
हां.
तर तनुजा, माझी आई वगैरे अशा गप्पा मारत होते आणि काजल त्यावेळेला बाजीगरमध्ये काम करत होती.
हं. हं.
तर त्या म्हणाल्या की लग्न करायचं हे ते. तर मला म्हणाली लग्न कर ना. मी म्हटलं माझं तर लव्ह मॅरेजच होणार आहे, असं मी त्यांना सांगितलं.
असं तुम्ही तेव्हा म्हटलेलं.
हो, तेव्हा म्हटलं.
हां.
तर त्या म्हणाल्या का अरेंज्ड का नाही? म्हटलं नाही नाही, माझी आई कशी माझ्यासाठी शोधेल, माझा नवरा तर मलाच शोधावा लागेल. त्यामुळे नाही नाही असं काही नाही वर्षा, अरेंज्ड मॅरेज सुद्धा चांगलं असतं, असं त्या मला म्हणाल्या होत्या.
हं.
आणि तसंच झालं तनुजा, आणि तसंच झालं.
तनुजा. हां. हं.
तर म्हणजे वेळ अशी आली की मी त्यांना म्हटलं नाही, मला कुठला मुलगा नाही आवडला असा लग्नासाठी म्हणून.
हं, हं.
आणि खरं सांगू का, जे जे हिरो मी ज्यांच्याबरोबर कामं केले सगळे लग्न झालेले होते. आणि माझ्या आईने तर मला निक्षून सांगितलं होतं, मला लग्न झालेला जावई नको, <laughs> तेवढी कृपा कर. आणि हे कुठेतरी माझ्या मनावर बिंबलं होतं की नको, लग्न झालेल्या पुरुषाच्या नादी लागायचं नाही.
हं, हं.
तर आणि मग माझ्या आईनी आणि वडिलांनी, काहीतरी फॅमिली फ्रेंड्स होते, कॉमन फ्रेंड्स, आणि माझ्या आई-वडिलांचं मत असं होतं की गोव्याला जर हिचं लग्न केलं तर हिचा करिअर ते ॲक्सेप्ट करतील का, आणि हिला तर कलेची इतकी आवड आहे की हिला हे सोडून दे असं मला सांगावंसं वाटत नाही.
हं. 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 आवड आहे.
म्हणजे असं त्यांना वाटलं की हिचं लग्न जे आहे ते कलेच्याच घराण्यात व्हावं.
हं. बरोबर.
आणि संगीतकार रवी यांचा मुलगा, एकुलता एक मुलगा अजय शर्मा यांचं स्थळ त्यावेळेला म्हणजे त्यांनी शोधून काढलं.
हं. हं. शोधून काढलं.
आणि त्यावेळेला आमचं प्रॉपर अरेंज्ड मॅरेज, म्हणजे मीटिंग वगैरे.
हं. हं.
आणि नाही नाही, पाहण्याचं गंमत सांगते तुला की काय योगायोग आहे की माझं लग्न झालं त्याच्याबरोबर 10 वर्षाआधी आमची भेट झाली होती.
पाहणं वगैरे. हं. हं.
आणि त्यांनी मला एका चॅनल 4 म्हणून आहे लंडनचा, त्याच्यासाठी एक लावणीसाठी त्यांनी मला साईन केलं होतं.
हां. हां.
आणि ते कसं इब्ने मरियम हुआ करे कोई जी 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 असं त्यांनी लावणी केली त्याच्यावर.
ओ. ओ.
ते इब्ने मरियम हुआ करे कोई जी करे कोई असं होतं, त्याला जी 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 लावून ते त्यांनी लावणीसारखं केलं आणि ते गायलं उत्तरा केळकर यांनी.
हां. हं. हं. आ.
तर त्याच्यासाठी ते डिरेक्शन माझ्या मिस्टरांनी केलं होतं, म्हणजे प्रोड्यूस केलं होतं.
ओ. हं, हं.
आणि सुबल सरकार यांनी ते कोरिओग्राफ केलं. त्यावेळेला आमची ओळख झाली, सगळं झालं, पण आमचं काही प्रेम बिम असं नाही.
अच्छा.
आणि त्या दृष्टीने आम्ही एकमेकांकडे पाहिलंच नाही.
पाहिलं नाही. हं.
आणि 10 वर्षानंतर तेच स्थळ जेव्हा मला आलं तेव्हा त्याच्या बहिणी म्हणाल्या आणि वडील पण, तेव्हा लग्न करायला काय झालं होतं?
<laughs>
अहो, पण आम्ही त्या दृष्टीने एकमेकांकडे पाहिलंच नाही.
पाहिलंच नाही.
तर म्हणे 10 साल क्यों गए बीच में?
बरोबर. हां.
तर he is a North Indian.
ओ हो.
हां, त्यामुळे माझ्या वडिलांचं आईचं मत होतं की तिचं लग्न अशा घराण्यात व्हावं जिथे कलेला वाव आहे.
हं. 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 वाव असं. हं.
आणि खरंच माझ्या वडिलांनी, माझ्या सासऱ्यांनी किंवा माझ्या मिस्टरांनी काहीही ऑब्जेक्शन घेतलं नाही माझ्या करिअरला.
हं. हं.
जसा माझा करिअर लग्नाच्या आधी सुरू होता तसाच तो अविरत चालू राहिला.